स्वरूप स्वानंद एकची जाणे गुरुतत्वासी नित्य स्मरावे. स्वामीजींची ग्रंथसंपदा. आधुनिक काळातील सुशिक्षित माणूस त्याच्या सात्विक जीवन पद्धतीतून जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असतोच. धर्म, अर्थ, काम यांची सांगड घालून गृहस्थाश्रमाला परमार्थमय करण्याचा त्याचा प्रयत्न असतो. हाच आंतरिक सात्विकतेचा धागा पकडून स्वामीजींनी दिव्योन्मेष हा ललित कथायुक्त ग्रंथ आध्यात्मिक भूमिकेतून लिहिला. त्यातील नचिकेत हे व्यक्तिमत्व आपलेच प्रतिनिधित्व करते. हाच नचिकेत जीवन जगत असताना पारमार्थिक वाटचाल करत संन्यस्त वृत्ती अंतरंगात बाळगून गुरुपुत्र होतो. या ग्रंथास तसेच पुढील ग्रंथासही स्वामीजींना संत साहित्याचे पुरस्कार मिळालेले आहेत. गुरुपुत्राच्या साधनेचे मर्म व त्यातून त्याला होणारे अव्यक्त परब्रह्माचे स्वरूप याचा अभ्यास प्रत्येक साधकाने जरूर करावा. परब्रह्म या ग्रंथात ओंकार तथा विश्वातीत परब्रह्माचे स्वरूप विस्तारित रूपात मांडले असून ते चिंतनीय आहे. परब्रह्माच्या प्राप्तीसाठी करावी लागणारी साधना म्हणजेच साधनेचे विहंगम स्वरूप. स्वसाधनेतून पटलेले गवसलेले मानवी जीवनाचे रहस्य व त्याचे महत्त्व यातूनच स्वामीजींच्या हातून एक अत्यंत वेगळ्या ग्रंथाचे लिखाण झाले. तो ग्रंथ म्हणजे मानव जीवन रहस्य. नाथ संप्रदायाच्या मूळ ग्रंथाचा अभ्यास हा त्यांच्या साधनेचा विशेष भाग आहे. यातूनच गुरुगीता व गोरक्षनाथांच्या सबदींचा अभ्यास करून सोहम साधनेच्या नेमक्या व नेटक्या भूमिकेला त्यांनी शब्दबद्ध केले. तो ग्रंथ म्हणजे आदेश गुरुदेव. अंतरंगाच्या खोल जाणीवेचा स्पर्श होताच परेमधून उन्मेषित झालेले भावगायन व साधकाचे भावचिंतन म्हणजेच अद्वैत उन्मेष काव्यग्रंथ भाग एक दोन तीन आणि महत् ब्रह्म शिंपल्यातील माणिक मोती हा चिंतन ग्रंथ होय.
अशाच अंतरंग साधनेच्या अजून खोल अवस्थेत असताना जे वेदांचे स्वरूप ससंवेद्य झाले तोच विषय स्वामीजींनी चतुश्लोकी भागवताच्या आधारे ब्रह्मसाम्राज्यातील ऐश्वर्य योग या ग्रंथात मांडला. मानवी जीवनातील ज्ञान, भक्ती व कर्म या तिहींना एकत्रित ईश्वराप्रत उन्मुख करण्यासाठी आवश्यक असणारा सोहम योग या पूर्ण योगाचे प्रतिपादन व त्याचे आवश्यक स्वरूप हा या ग्रंथाचा गाभा आहे. वरील सर्व नऊ ग्रंथरूपी रत्न एका हारात गुंफून हा नवग्रंथ हार स्वामीजींनी त्यांचे सद्गुरू परमपूज्य स्वामी स्वरूपानंद यांना समर्पित केला आहे. याचा अभ्यास प्रत्येक साधकाने जरूर करावा. धन्यवाद. आपले Divyonmesh Satsang.